तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या त्या या स्वयंपाकगृहामध्ये एक वेगळा पदार्थ बनवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या वारीचा विश्राम सासवड येथे आहे आणि आज संध्याकाळसाठी ताई, काय आपण बनवताय?
गुलाबजाम. संध्याकाळी गुलाबजामची मेजवानी आहे.
हा, म्हणजे सगळ्यांना खायला ना?
हा, सगळ्यांना खायला.
चालेल. सगळेजण आता आता दुपारीच आपण बनवून ठेवायचे.
दुपारी बनवून ठेवायचे आणि संध्याकाळी ते खायचे.
ते का, कारण काय, दुपारी का बनवता?
दुपारी बनवतो म्हणजे संध्याकाळी थोडं मोठं फुगतील आणि चांगलं लागतील.
असं असं, ठीक आहे.
फुगतील ना.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. नंतर
मोठं.
पाक थंड लागतं तेव्हा ते फुलतात. हा. गरम पाणी लागलं, गरम पाणी लागलं, तेवढं भारी तो.
ओ भाऊ, फरमाईश आली, चार शुगर फ्री पाहिजेत गुलाबजाम. शुगर फ्री, बिना शुगरच्या चार गुलाबजाम पाहिजेत.
ते सफेदच हवे.
देशू का चार शुगर फ्री? फरमाईश आली लोकांची. हो, ते तुम्ही कसंही द्या द्या. गॅस गॅस गेली ना, तुम्ही चालता काला ते ऍक्टिंग करायला लाव, ऍक्टिंग करायला लाव. बघू, गॅस नाही उतरत. ठीक आहे. हे बघा, गुलाबजाम आता बनवत आहेत लोक. मगाशी पीठ मळला, आता गुलाबजाम त्याचे बनवण्यात येत आहेत. संध्याकाळी खाण्यासाठी आहेत ना?
जायवल करायचा कोण?
परत बोल बोल.
अरे, जायवल केला ना कोपरचे ते पोऱ्याचा.
हा.
तर मग उठलं बोलायचं इथे.
डोक्यावरशी टाकत आहे गुलाबजाम, लाडू टाकतात लोक.
गुलाबजाम टाकायचं. आपली तिथे काय कमी आहे का?
नवी नवी पद्धत चालू केली वाटतं. नाचायला लागेल तुम्हाला तिथं. हे काकी, आपण चालायला आलो का खावायला आलो? हे गुलाबजाम वगैरे वारीन.
माऊली दिंडी शेत आहे आपली.
ठीक आहे. इथे बघा, गुलाबजाम बनवत आहेत आणि ही सर्व मंडळी त्यांना मदत करत आहेत. आणि भाऊ, कसं गुलाबजाम झालं भाऊ? हो, गुलाबजाम
एकदम सुंदर गुलाबजाम झाले, फ्रेश एकदम.
कारण आपलं मग वाटतं काला काला दिसतात.
ते काले जामून आहेत. ते काले जामून आहेत, ते गुलाबजाम आहेत.
जास्ती करपवलो.
नाही नाही नाही, ते काले जामून बनवले त्यांनी.
बघा, हे गुलाबजाम, संध्याकाळची सेवा आणि ही सगळी मंडळी.
मित्रांनो, इथे बघा, आता बिड्डा बोलता खावाचाच आहे. खावाचा आहे बोलल्यावर निसतच आहे. आणि हे बघा, सगळी निसाला बसलेले आहेत. मला वाटतं संध्याकाळी आहे का? कधी आहे? संध्याकाळी बिड्डा आहे. दुसरी भाजी आहे ना? म्हणजे काय आमच्यासारखे गरिबांना नाही तो आहे. काय काय करतो? फलार. परत सोमवार एकादशी गेल्यानंतर सोमवार. ठीक आहे. जवळजवळ 125 लोकांसाठी हा बिड्डा बनवण्यात येत आहे. मित्रांनो, बघा, हा महिला मंडळ इतकी मेहनत घेत आहे. सुका सुका बनवणारच बिड्डा का कसा?
काय पाहिजे ते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. आम्ही खाऊ तरी पण थोडाफार तरी. चला, धन्यवाद.
नाही त्यांना.